मंडळी रामराम. सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर किंवा काय वेगवेगळ्या प्रसारमाध्यमामध्ये सुजयदादांबद्दलच्या काही वेगवेगळ्या बातम्या पसरवल्या जात होतात की सुजयदादांचा पराभव होणार, लंकेची तुतारी घरोघरात घरोघरी वाजणार किंवा अनेक प्रकारे त्यांचा पराभव कसा होणार, कट्ट्या कट्ट्यावर ठराविक लोकांच्या मुलाखती दाखवून आपल्यापर्यंत दाखवल्या जात होत्या, यूट्यूबवर प्रसारित केल्या जात होत्या, प्रसारमाध्यमामध्ये प्रसारित केल्या जात होत्या. या सगळ्यांना सडेतोड उत्तर काल दिले आणि लंकेच्या लंकेमध्येच त्यांनी आग लावलेली आपण बघितली असेल मित्रांनो. म्हणजे जे काय निलेश लंके यांचा जो मतदारसंघ आहे पारनेर, या पारनेर मत मतदारसंघामध्येच निलेश लंकेंची कोंडी करण्याचं विखे साहेबांनी ठरवलेलं आपण असं वाटतं मित्रांनो. म्हणून तो शब्द वापरला की निलेश लंकेंच्या लंकेत विखे साहेबांनी आग लावली. या संदर्भातच मी आपल्याशी चर्चा करणार आहे मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. तसं पाहिलं तर दक्षिण नगर, उत्तर नगर या निवडणुकीमध्ये तर अजून पण सामसूमच दिसत आहेत. आज माझ्यामते त्यांचे फॉर्म भरण्याची तयारी चालू आहे. उत्तरमध्ये तर वाघचौरे आणि भाजपचे सदाशिव लोखंडे यांची जी काही लढत आहे, आता मला नावसुद्धा आठवण त्यांचं, म्हणजे अजून कुठेही चर्चा ह्या दोन नावाची होताना दिसत नाही. त्या मानाने दक्षिण नगर हे दक्षिण नगरमधली जी काही सुजयदादा आणि निलेश लंके यांची निवडणूक इंटरेस्टिंग पॉईंटवर पोहोचलेली आहे. मागच्या दोन चार व्हिडिओपूर्वी मी सांगितलं होतं की सुजयदादांची यंत्रणा म्हणजे विखेंची प्रचार यंत्रणा अजून कामाला लागली नव्हती, त्यामुळं असं वाटत होतं पहिल्या फेजमध्ये की निलेश लंकेंनी आघाडी घेतलेली आहे. आणि एक आपल्याला माहिती आहे मित्रांनो की प्रसारमाध्यमांतला एक गट किंवा एक टोळ किंवा त्यांची सोशल मीडिया आपल्या उमेदवाराची म्हणा किंवा भाजपच्या उमेदवारांची टीका टिप्पणी, त्यांची बदनामी करण्याचा जो काही कट त्यांनी पहिल्यापासून सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये ते <clears throat> आंदोलनाच्या माध्यमातून कोणत्या गावात विखेंना अडचण म्हणजे भाजपच्या लोकांना गावात एंट्री नाही किंवा गावबंदी हे जे काही चालू होतं मित्रांनो, यावर सगळं उत्तर विखे साहेबांनी त्यांच्या पिता श्री श्री राधाकृष्ण विखे साहेबांनी द्यायला सुरुवात केलेली. त्यांची प्रचार यंत्रणा आता हळूहळू कार्यान्वित व्हायला लागलेली. आणि काल <clears throat> म्हणजे परवा दिवशी झालेल्या पारनेरच्या जे काही वेगवेगळ्या पारनेरमध्येच जे काही सभा झाल्या पारनेर तालुक्यामध्ये, तिथे आपण बघितलं असेल की ते सुजित झावरे म्हणा किंवा आवटी म्हणा का जे वेगवेगळे विखेंचे कार्यकर्ते म्हणून आजपर्यंत ओळखले जातात, त्या सगळ्यांना एकत्रित करून लंकेंच्या लंकेमध्येच मोठा गहजब उडून दिलेला आहे. त्यामुळं आता आपली लंका सावरण्यासाठी निलेश लंके काय करतात, बरोबर आहे की नाही? पारनेरमध्येच आपण जर मागं पडलो तर निवडून यायची शाश्वती कशी? कारण राधाकृष्ण विखे साहेबांनी पारनेरचे राळेगण सिद्धीचे समाजसेवक किंवा प्रसिद्ध समाजसेवक अण्णा हजारे यांची पण भेट घेतलेली आपण बघितली असेल. ह्या सगळ्या माध्यमातून पारनेरमध्येच निलेश लंकेंना घेरण्याचा जो प्रयत्न विखे साहेबांनी केला त्याला बऱ्यापैकी यश आलेलं दिसतं मित्रांनो. आता त्यांनी किती जरी सांगितलं लंके एक प्रसिद्ध आहे किंवा काय आहे, आणि जसं अगोदरच्या स्थितीमध्ये म्हणजे त्यांचा महा महाआघाडीची जी सभा झाली वाडिया पार्कला, तिथं बाळासाहेब थोरातांनी अनेक प्रकारे टीका केली. जसं गणेशला हरवल्यानंतर त्यांनी सांगितलं तर दहशतीचं झाकण उडवलं उडवलं, त्याप्रमाणेच इकडचं काय जे विखे साहेबांवर पण टीका केली, यांनासुद्धा इथून उडून लावणार आहे दक्षिणमधून, त्यांचं पार्सल उत्तरेकडे पाठवणार, वेगवेगळी टीका आपण ऐकली असेल. परंतु बाळासाहेब थोरात त्यांचे दावे किती खोकले आहे आणि किती खोटे ते पडलेले आहे हे आपण बघता मित्रांनो. कारण त्यांचे भाचे म्हणा किंवा त्यांचे अनेक सगळे सोयरे पूर्ण महाराष्ट्रभर आहे, महाराष्ट्रातच आहेच, पण नगर जिल्ह्यामधलं सगळं जे काही राजकारण सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर चालतं, त्या सगळे सोयऱ्यांमध्ये सगळ्यात जास्त नातेवाईक बाळासाहेब थोरातांचे थोरातांचे आहे आहे की नाही? त्यांचे मेहुणे, त्यांचे भाचे, त्यांचे वेगवेगळे पाहुणे, मामा सगळे नगर जिल्ह्यामध्ये आहे आणि सगळे राजकीय मोठे मोठे राजकीय प्रस्थ आहे. परंतु त्या सगळ्या राजकीय प्रस्थ किंवा मोठे मोठे नेते आज सुजयदादांचा प्रचार करताना आपण बघत असत. त्यांचे भाचेंची मोनिका राजळे ते पण त्यांचे भा भाची सून म्हणजे आमदार राजळेंची पत्नी, त्या पण आमदार आहे. आणि आज त्या काल भाजपच्या प्रचारार्थ म्हणजे सुजयदादांच्या प्रचारार्थ निवडणुकीमध्ये उतरलेल्या आपण बघत असाल मित्रांनो. म्हणून जे काही सोशल मीडियामध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या बातम्यांमध्ये, बातम्या तर नाहीच, बातम्यांमध्ये आज तर सुजयदादांचा निलेश लंकेचा विषय पण येत नाही मोठ्या याच्यात, परंतु वेगवेगळ्या यूट्यूब किंवा वेगवेगळे सोशल मीडियाचे साधने यावर सुजयदादांच्या विरोधात जे काही गरळ ओकली जात होती की त्यांना कशा प्रकारे विरोध केला जातोय, त्यांची कशी दहशत आहे किंवा काय आहे, ह्या सगळ्या मुद्द्यांवर काल कालच्या वेगवेगळ्या सभेंमधून आपण बघितलं असेल. आणि निलेश लंकेच कसं दहशतीचं वातावरण पसरवतात हे पारनेरच्या लोकांनीच सांगायला सुरुवात केली. त्यामुळं <clears throat> पारनेरमध्येच निलेश लंकेंना अडकून ठेवण्याची जी रणनीती विखे पितापुत्रांनी आखलेली आहे त्याला बऱ्यापैकी यश येताना दिसतंय. मित्रांनो, पारनेर तालुका हा विखे साहेबांचा बालेकिल्ला म्हणून गणला जातो. म्हणजे सुजयदादांचे आजोबा माजी खासदार समाजभूषण लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातो. त्या त्या काळापासून त्यांचे अनेक कार्यकर्ते पारनेरमध्ये आजही आहेत आणि ते विखे साहेबांना लॉयल म्हणून ओळखलं जातात. विखे साहेब जिकडून असेल, विखे साहेब जे सांगतील ते करण्याचा प्रयत्न पारनेरमधील अनेक नेते आज पण करतायत. अनेक लोकांना निवडून आणण्याचं कामसुद्धा बाळासाहेब विखे साहेबांनी केलेलं होतं आणि या सगळ्यांची जाण ते लोक आज पण धरतायत. आणि त्यामुळं जरी निलेश लंके पारनेरचे असेल, त्यांनी कोविडमध्ये अनेक प्रकारे चांगल्या प्रकारे काम केलं असेल, पण तरीसुद्धा जी राजकीय परिस्थिती असते किंवा राजकीय गणितं असतात त्यामध्ये निलेश लंके साहेब कुठेही बसत नाही. आणि आपल्याला माहिती आहे नगर जिल्ह्यामधील एक मातब्बर घराणं म्हणून विखे साहेब ओळखलं जातात आणि त्यांची प्रचार यंत्रणा, त्यांची सगळ्याच बाबतीत आर्थिक सगळीच मानसिक म्हणजे व्यक्तिबळ, जे काही वेगवेगळे प्रचारासाठी लागणारे संसाधनं सगळ्यामध्ये निलेश लंके निलेश लंके विखे साहेबांच्या कुठेही नाही. म्हणजे विखे साहेबांची जी काही प्रचार यंत्रणा, प्रवरा प्रचार यंत्रणा ती मोठ्या मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झालेली नगर दक्षिणमध्ये आपल्याला दिसते मित्रांनो. आणि ज्यावेळेस ती पूर्ण फॉर्ममध्ये येईल त्यावेळेस निलेश लंके कुठं कुठं तोंड देणार आहे. आणि जरी पारनेरमधील किंवा दक्षिणमध्ये दोन तीन खासदार आमदार राष्ट्रवादीचे आहे किंवा प्रसाद तनपुरे हे उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये आहे आज तरी दिसतंय आपल्याला, परंतु ते त्यांचं कुठेही वक्तव्य अजून आलेलं नाही, ते अजून पण सक्रिय झालेलं दिसत नाही. संग्राम जगताप हे राष्ट्रवादीचे, ते आता गज अजितदादा गटाकडे गेलेले आहेत, त्यांची पण मोठी ताकद आहे. आणि कर्डिलेंचे जे काही सगळे सोयरे नाते गोते आहे आपण ते सगळे बघतो, ते सुद्धा ॲक्टिव्ह झालेले आहे. म्हणजे न जे काही राजकीय वातावरण आहे ते सगळं काही आज सुजयदादांच्या बाजूने दिसतंय आपल्याला. आणि अशा या काळामध्ये निलेश लंके म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार साहेब म्हणा येऊन ज्या वेगवेगळ्या सभा घेतात त्याचा फायदा किती होणार आहे. म्हणजे बाळासाहेब थोरात थोरात जरी येऊन नगर शहरापुरतं जरी त्यांनी हे केलं, कारण शहरामध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, मतदारसंख्या मुस्लिमांची, ते भाजपला काय मतदान करत नाही, त्यावरच त्यांची मदार आपल्याला दिसून येते. परंतु शिवसेनेची मोठी ताकद नगर जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे राठोड साहेब होते माजी ने नेते, त्यांची मोठी ताकद नगर जिल नगर शहरामध्ये होती, ती पण आज ॲक्टिव्ह आहे की नाही माहीत नाही, परंतु त्यांचा गट एक शिंदे साहेबकडे गेलेला आपण बघितला असेल. या सगळ्या माध्यमातून जी काही ताकद एकटवली आहे ना सुजयदादांच्या विरुद्ध. आणि मित्रांनो भाजपच्या व्यतिरिक्त म्हणजे भाजपचे जे मतदान आहे त्याच्या व्यतिरिक्त विखे साहेबांचा एक काही टक्का मतदान दक्षिण नगरमध्ये आपल्याला दिसून येतो. म्हणजे राष्ट्रवादी निलेश लंकेच्या बाजून जर विचार केला तर फक्त काय रोहितदादा पवारचा कर्जत जामखेड तालुका जर सोडला तिथंसुद्धा तर राम शिंदे बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झालेले. या सगळ्या माध्यमातून किती जरी प्रसारमाध्यमामध्ये लंकेंच्या नावाचा डंका पिटत असला तरी पण सुजयदादांनी त्यांच्या लंकेमध्येच आग लावलेली आपण बघितली असेल मित्रांनो. पारनेरमध्येच त्यांच्या स्वतःच्या तालुक्यामध्येच लंके साहेबांना जखडून ठेवण्यासाठी किंवा त्यांना तिथूनच कमी टक्केवारी मिळतील याची तजवीज विखे साहेबांनी केलेली आहे. म्हणूनच ते म्हटलं की सुजयदादांनी विखे साहेबांनी लंकेंच्या लंकेत आग लावली. बघूया मित्रांनो काय होतं, बघू आपण काय होतं चार तारखेला, चार जूनला, आहे का नाही. म्हणजे कोणी आग लावली, लंके साहेब विजयी होता की विखे साहेब विजयी होतात, आपण पण सांगू शकता मित्रांनो कोणाचं पारडं जड आहे. आज जरी सोशल मीडियामध्ये वेगवेगळे दावे केले जात असलात, त्यांना <clears throat> अनेक दावे केले जातात, बरोबर आहे की नाही. आता त्या दाव्यांना कितपत यश आहे आणि कोणाची यंत्रणा स सक्षम आहे, कोणाची रणनीती श्रेष्ठ आहे हे तेरा मेला कळणार आहे. तेरा मेपर्यंत दररोज वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहे आणि याच्यातून कोणते खरे कोणते खोटे हे आपण जाणता आहात मित्रांनो. आणि योग्य प्रकारे उमेदवार निवडून देशाच्या भवितव्याचा विचार करून आपल्याला मतदान करायचं आहे, एवढाच फक्त मतदारांनी विचार करावा आणि आपल्या सत्सत विवेकबुद्धीने मतदान करून आपण आपल्या राष्ट्रहिताची जी काही शपथ घेतलेली आहे आणि त्या सगळ्यामध्ये आपण आपला मतदानाचा हक्क बजावा. जो आपल्याला योग्य उमेदवार वाटत असेल त्याच्या बाजूने आपण मतदान करावं. ह्याच पक्षाला करावं मी म्हणत नाही, परंतु मतदान करा, तुम्हाला जो आवडेल तो पक्ष, तुम्हाला जो आवडेल तो उमेदवार आणि राष्ट्रहिताचा विचार करून आपल्या सत्सत विवेकबुद्धीचा विचार करून आपण मतदानाला जरूर जावं, हीच माझ्याकडून आपे आपल्याला विनंती आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.